नमस्कार. प्रकार पहिला, मी इथे एक बाऊल एवढे मुरमुरे घेतलेत. मुरमुरे तुम्ही कोणतेही घ्या, मी आपले साधेच मुरमुरे आहेत ना भेल करायचे तेच इथे घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला मुरमुरे चाळून घ्यायचे. मुरमुरेमध्ये जो काही चुरा असेल, कचरा असेल तो निघून जाईल, म्हणून आपल्याला घेताना मुरमुरे चाळूनच घ्यायचे. इथे आता मुरमुरे मी चाळलेले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला मुरमुऱ्याचा चुरा दिसत असेल, म्हणून आपल्याला सगळे मुरमुरे सुरुवातीला चाळून घ्यायचे. चाळून झालं की मुरमुरे जरी कुरकुरीत असले तरी सुद्धा आपल्याला ते भाजून घ्यायचे. भाजण्यासाठी जाड बुदाचं पातेलं, कढई तुम्ही इथे घेऊ शकता. गॅस एकदम कमी ठेवून सतत आपल्याला ते ढवळत राहायचे आहेत आणि मुरमुरे आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगले भाजून घ्यायचे. असं केल्यामुळे मुरमुरे आपले छान महिना ते 2 महिने छान कुरकुरीत असे राहतात. त्यासाठी मी तुम्हाला अजून काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. मुरमुरे भाजले काय ते कसे ओळखायचे, तुम्ही आवाज ऐका. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती छान कुरकुरीत आपले मुरमुरे भाजले गेलेत. आपल्याला हे काढून ह्याच पद्धतीत सगळे मुरमुरे भाजून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता मी असे चाळणीत काढून घेतलेत, खाली रिंग ठेवले आणि वरती ही चाळण ठेवले. तुम्ही एखादी प्लेट उपडी घालून वरती अशी चाळण ठेवू शकता. अशी चाळणमध्ये मुरमुरे भाजून काढल्यावरती काय होतं की मुरमुऱ्याला पाणी सुटत नाही. आपण ज्या वेळेस मुरमुरे भाजतो आणि एकावर एक अशा परातीत किंवा टोपामध्ये ते काढतो, तुम्ही इथे थंड झाल्यावर सुद्धा आवाज ऐका. किती छान कुरकुरीत असे आपले इथे मुरमुरे थंड झाल्यावर सुद्धा आवाज येत आहे. वाफेमुळे मुरमुऱ्यांना पाणी सुटतं, मुरमुरे मऊ होतात आणि आपला चिवडा जास्त दिवस कुरकुरीत राहत नाही. म्हणून मुरमुरे भाजून झाले की अशा चाळणीमध्ये काढायचे. आपण जेव्हा दुसरे मुरमुरे भाजतो तोपर्यंत हे थंड होतात. मग एखाद्या मोठ्या परातीमध्ये किंवा टोपामध्ये तुम्ही काढू शकता आणि दुसरे भाजलेले मुरमुरे अशा पद्धतीत चाळणीत काढा. असे मुरमुरे भाजले की चिवडा तुमचा छान महिना ते 2 महिने म्हणाल तर छान कुरकुरीत राहील. 2.5 पळी एवढं मी इथे तेल घालून घेतले. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला पाव वाटी एवढे शेंगदाणे घालून घ्यायचे. गॅस कमीच ठेवून आपल्याला तेलावरती शेंगदाणे थोडासा असा रंग बदली होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे. शेंगदाण्याचा रंग थोडा बदली झाला, छान कुरकुरीत असे आपले शेंगदाणे तळले गेले की आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. त्याच तेलामध्ये आपल्याला आता डाळवं तळून घ्यायचे. डाळवं ही चांगली भाजलेलीच असतात, त्यामुळे आपल्याला 1 ते 2 मिनिटं फक्त ही तेलावर परतून घ्यायची. डाळवं भाजून झाले. मी इथे पाव वाटी एवढी डाळवं घेतली होती. डाळवं आपली इथे छान अशी परतून झालेली आहे तेलावरती. आता आपल्याला ती काढून घ्यायची. डाळवं परतताना सुद्धा गॅस आपल्याला कमीच ठेवायची. ह्याच तेलामध्ये मी इथे पाव वाटी सुख खोबऱ्याचे काप घेतले. सुख खोबऱ्याचे काप आपल्याला असे सतत तेलात चांगले परतून घ्यायचे, म्हणजे एकसारखे सगळीकडून छान ते तळले जातात. सुख खोबऱ्याचे काप तळताना ते छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे, पण जास्त डार्क रंगावरती तळायचे नाही. त्याचा हलका सोनेरी रंग आला असं वाटलं की ते काढून घ्यायचे. सुकं खोबरं जरी तेलातून काढलं तरी त्याची तळायची प्रोसेस ही चालूच असते, म्हणून जास्त डार्क रंगावरती आपल्याला तळायचं नाही. इथे आता तुम्ही बघाल तर ह्या रंगावरती मी खोबरं आहे ते काढून घेतले. मुरमुऱ्याचा चिवडा म्हणा किंवा भडंग म्हणा, अगदी टेस्टी होण्यासाठी इथे आपल्याला 15-16 लसणीच्या पाकळ्या घ्यायच्यात. 1 चमचा आपल्याला कलरचं तिखट असतं ते 1 चमचा आणि रोजचं वापरण्यामधलं आपलं तिखट असतं ना ते 1 चमचा घालून घ्यायचं आहे. कलरचं तिखट ना हे तिखट नसतं, त्यामुळे आपल्याला ते फक्त कलरसाठी 1 चमचा घालायचं आणि रोजच्या वापरण्यामधलं 1 चमचा तिखट घालायचं. लहान मुलं खाणारी असतील तर तिखटाचं प्रमाण थोडं कमी करा. फोडणी करण्यासाठी जे तेल शिल्लक होतं त्या तेलामध्येच 1 चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं, 10-12 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. गॅस एकदम आपला कमीच आहे. तयार केलेलं वाटण आहे ते आपल्याला घालायचं आहे. 1 ते 2 मिनटं छान आपल्याला तेल सुटेपर्यंत, लसणीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप छान फोडणीचा सुगंध येतोय. आपण कोथिंबीर घातले आणि ही लसूण मसाला आपला वाटण तयार केलेला आहे त्याचा खूप छान असा सुगंध येत आहे. हे असं वाटण तयार करून फोडणीमध्ये कोथिंबीर घालून जर आपण ही फोडणी तयार करून घेतली तर आपला भडंग म्हणा किंवा मुरमुऱ्याचा चिवडा म्हणा अगदी खूप छान असा तयार होतो. 1 चमचा एवढं मी इथे मीठ घालून घेतलं. मीठ घालून मिक्स करून घेतलं. छोटा अर्धा चमचा हळद घालून घेतली. हळद घालून सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची. आपण जे इथे शेंगदाणे, खोबरं आणि डाळ जी आहे ना ती तळून घेतली ती आपल्याला फोडणीमध्ये आधी घालायची आहे आणि फोडणीमध्ये आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची. फोडणीमध्ये घालून मिक्स केल्यामुळे फोडणीची चव छान त्याला येते आणि भडंगमध्ये खाताना खूप चवीला छान लागतात. म्हणून सुरुवातीला आपल्याला हे सगळं असं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये आपलं हे सगळं परतवून झालेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मुरमुरे घालायचे आहेत. मुरमुरे घालताना गॅस बंद करून घेतला. गॅस बंद करून आपल्याला हे घालून घ्यायचे आहेत. मी इथे गॅसवर ठेवूनच मिक्स करून घेते. तुम्ही ज्या भांड्यात कराल ते भांडं गॅसवरून खाली उतरून सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता. इथे आपण छान मुरमुरे मसाल्यामध्ये हलक्या हातावरती मिक्स करून घ्यायचे. आपण मुरमुरे कसे भाजायचे व ते भाजून झाल्यावरती चाळणीत काढून ठेवायचे. नंतर चिवडा करताना गॅस बंद करूनच ते आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. थंड करताना सुद्धा फॅन खाली न ठेवता फॅन बंद करून किंवा तुम्ही जिथे फॅन चालू नसेल तिथे हा चिवडा ठेवून थंड करून घ्या. थंड झाल्यावरती हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा.
म्हणजे तुमचे मुरमुरे अगदी छान महिन्या ते 2 महिने कुरकुरीत राहतील. तुम्हाला मुरमुऱ्याचा चिवडा करण्यासाठी मी काही टिप्स सांगितल्या. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलं की तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी पाहता येतील. आता आपण करणार आहोत प्रकार दुसरा, तो सुद्धा आपला एकदम पौष्टिक आणि पारंपरिक असाच आहे. प्रकार दुसरा. इथे मी अर्धा किलो उकडे तांदूळ घेतलेले आहेत. हे किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळतात. आपल्याला तांदूळ 2 ते 3 वेळा चांगले चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी तांदूळ 2 ते 3 वेळा चोळून चोळून चांगले स्वच्छ धुवून घेतले. धुवून झाल्यावरती आपल्याला हे चाळणीमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे सगळं पाणी तांदळामधलं निघून जाईल. मी इथे 10 मिनिटं तांदूळ चाळणीमध्येच असेच ठेवून दिले. तांदळातलं सगळं पाणी निघून गेल्यावरती एका सुती कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला हे तांदूळ चांगले पसरवून घालायचे. पसरवून घातले की लवकर सुकतात. लाडूची रेसिपी करताना तांदूळ चांगले सुकवून भाजून घ्यायचे. महिना ते 1.5 महिना छान राहतात. तांदूळ भाजताना गॅस आपल्याला कमी ठेवूनच तांदूळ सतत परतून थोडे थोडे तांदूळ घालून भाजून घ्यायचे. सगळे तांदूळ चांगले भाजले जातात. तांदूळ भाजले का ते कसे ओळखणार? तांदूळ भाजल्यावरती हलका तांदळाचा रंग बदली झाला, तांदळाचा दाणा फुलतो, म्हणजे आपल्याला ओळखता येतं की तांदूळ आपले भाजून झाले आहेत. तांदूळ जास्त पण भाजायचे नाहीत. तांदूळ जास्त भाजले तरीसुद्धा तांदळाचा दाणा कडक होतो. त्याला तांदूळ फुलले, हलका रंग बदली झाला की काढून दुसरे तांदूळ आहेत ते सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीमध्ये भाजून घ्यायचे आहेत. मी आता माझे सगळे तांदूळ इथे गॅस कमी ठेवूनच भाजून घेतलेले आहेत. पूर्वी तांदळाचे लाडू करताना तांदूळ भाजल्यावर जात्यावरतीच त्याचं पीठ काढायचे, पण आता जाती नाही आहे, त्यामुळे आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये तुम्ही लाडू करणार असाल, तांदूळ भाजल्यानंतर ते पूर्णपणे थंड करून घरघंटीवरून दळून आणा. तांदूळ इथे मी फक्त अर्धा किलो घेतलेच म्हणून मी मिक्सरवरतीच हे फिरवून घेतलेले आहे. त्याचसोबत आपल्याला अजून थोडे तांदूळ घालून मिक्सरला हे फिरवून घ्यायचे. तांदूळ मिक्सरला फिरवताना थोडे थोडे तांदूळ घालून फिरवून घ्यायचे, एकदम जास्तीचे तांदूळ नाही घालायचे, म्हणजे चांगलं पीठ तयार होतं. सगळे तांदूळ मिक्सरला इथे मी फिरवून पीठ जे आहे ते चाळून घेतलेलं आहे. अर्धा किलो तांदूळ घेतलं होतं, एक मोठी वाटी एवढं आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. ज्या वाटी किंवा ज्या कपाने पण तुम्ही हे पीठ मोजून घ्याल त्याच कपाने त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मी त्याच वाटीने पाऊण वाटी एवढा गूळ घेतलाय. गूळ मी इथे बारीक करून घेतलेला आहे. गूळ आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला लाडू किती गोड कमी गोड आवडत असतील त्यानुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे आता गूळ मी पिठामध्ये मिक्स करून घेतला. गूळ पिठामध्ये मिक्स करून झाला की पुन्हा आपल्याला हे पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पीठ घालताना जास्त घालायचं नाही, तर थोडं थोडं पीठ घालून मिक्सर आपल्याला फक्त एकदाच फिरवायचा आहे. एकदा मिक्सर फिरवला की तुम्ही बघाल तर गूळ एकदम चांगला पिठामध्ये मिक्स झालेला आहे. अजिबात कुठेच तुम्हाला गुळाचा खडा दिसणार नाही. तुम्ही इथे बघू शकता.
आता हे पीठ मी एका ताटामध्ये काढून घेते. सगळं तांदळाचं पीठ आहे, गूळ घातलेलं, ते आपल्याला मिक्सरला एकदाच फिरवून घ्यायचं आहे, थोडं थोडं मिक्सरमध्ये घालून. इथे आता आपलं गूळ आणि पीठ अगदी चांगलं मिक्स झालेलं आहे, तरीसुद्धा आपल्याला पुन्हा पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. काही पिठामध्ये जास्त गूळ गेला असेल, काही पिठामध्ये कमी गूळ गेला असेल, म्हणून आपल्याला पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या पिठामध्ये आपल्याला वेलची आणि जायफळची पावडर घालून घ्यायची. कमी साहित्यामध्ये आपले इथे अगदी पौष्टिक असे लाडू तयार होतात. मुलं आहेत ती पेज प्यायला आताची मागत नाहीत, मग तुम्ही उकड्या तांदळाचे असे लाडू मुलांना बनवून खायला देऊ शकता. उकडे तांदूळ हे खूप शरीरासाठी पौष्टिक असे आहेत. इथे आता मी वेलची पावडर घालून मिक्स करून घेतलं. आपल्याला तूप घालायचं आहे. मी पाव कप एवढं तूप पिठामध्ये घालून घेतलं आहे. आपण गूळ घातलेलाच आहे, त्यामुळे तूप आपल्याला ह्या लाडूसाठी जास्त लागत नाही. तूप घालताना एकदम कडकडीत गरम नाही करायचं, तर मी फक्त कोमट असंच तूप गरम करून घालून घेतलं आहे. तूप कोमट असं गरम आहे म्हणून मी पहिलं चमच्याने मिक्स करून घेतलं. आता आपल्याला हातानेच हे तूप चांगलं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तूप इथे पिठामध्ये चांगलं मी हाताने मिक्स करून घेतले. इथे आपण बघायचं की पहिला आपला लाडू वळला जातो का. जर लाडू वळला जात असेल तर समजायचं तूप आपलं बरोबर आहे. पण तुम्हाला जर लाडू नीट वळता येत नसेल तर तुम्ही थोडं तुपाचं प्रमाण ह्यामध्ये वाढवू शकता. गूळ घातलेला आहे आणि कोमट तूप घातलेलं आहे, त्यामुळे कमी तुपामध्येच आपले लाडू छान असे वळले जातात. इथे आता आपला एक लाडू छान तयार झालेला आहे. मी तुम्हाला अजून एक लाडू करून दाखवते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता मी इथे सगळे माझे लाडू जे आहेत ना ते वळून घेते. तुम्हाला लाडूमध्ये ड्रायफ्रूट घालायचे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट इथे घालू शकता. मी ड्रायफ्रूट न घालता अगदी पारंपरिक रेसिपी म्हणजे पहिले जसे लाडू करायचे ड्रायफ्रूट न घालता फक्त तांदूळ, गूळ, वेलची पावडर आणि तूप घालून जसे लाडू करायचे तशीच मी तुम्हाला पारंपरिक रेसिपी दाखवलेली आहे. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणामध्ये आपले 25 एवढे लाडू तयार झालेले आहेत. एक लाडू तुम्हाला तोडून दाखवला, किती छान खुसखुशीत तांदळाचा पिठाचा कमी साहित्यामध्ये आपला लाडू तयार झालाय. लाडू तुम्ही लहान मोठे ज्या साईजमध्ये कराल त्या साईजमध्ये तुमचे कमी जास्त होऊ शकतात. तांदळाचे लाडू करताना काळजी घ्यायची ती म्हणजे तांदूळ चांगले सुकवायचे, सुकले की चांगले ते भाजून घ्यायचे, म्हणजे लाडू महिना ते 1.5 महिना छान टिकतात. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.